श्री स्वामी समर्थ.
हो. श्री स्वामी समर्थ ताई.
हॅलो. हा, श्री स्वामी समर्थ.
हा, बोला ताई.
तुम्हाला साष्टांग दंडवत माझा, दादांना पण साष्टांग दंडवत.
<laughs> हा, काय म्हणताय, अनुभव शेअर करायचा आहे?
हा, अनुभव शेअर करायचा.
हा हा. कुठून बोलता, नाव वगैरे सांगायचंय का?
त्या दिवशी
माझ्याकडे तर आहे, पण तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा.
नाही नाही, नंतर नंतर सांगते नाव माझं, गाव ते.
बरं, ठीक आहे. काय अनुभव आला ताई?
त्या दिवशी तुमचा फोन आलता, मेसेज आलता ना, त्या दिवशी आमची सुनबाई डिलिव्हरी झाली.
अच्छा.
हां हां, मग मी म्हणलं नाही का तुम्हाला नंतर मी करते तुम्हाला वेळ भेटल्यावर.
हो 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 हो. काय झालं तिला?
हां, मग तिला मुलगा झाला, नॉर्मल डिलिव्हरी झाली. दादांनी तिला आशीर्वाद दिला होता.
कोणत्या दादांनी?
दादानी.
आ?
केंद्रे दादा.
हा, काय सेवा दिलेली ताई?
तिला ती नंतर करणार आहे शेअर, तिनं अनुभव शेअर करणार आहे तुमच्याकडं. ते आता 10-12 दिवस झाले ना बाळाला आता.
अच्छा, बर. बरं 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 बरं. हा.
हां, मग ती नंतर तिची ती करणार आहे. पण मी पण तिनं नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी आपलं स्वामी चरित्राचं पारायण केलं होतं 7 दिवसाचं, नॉर्मल डिलिव्हरी व्हावी म्हणून.
अरे वा. बघा.
मग स्वामींनी सगळं व्यवस्थित नॉर्मल डिलिव्हरी झाली. बाळ पण छान आहे.
अरे वा.
हां, सगळं म्हणजे स्वामींनी जसं पाहिजे तसं दिलं.
बघा किती छान. पहिलंच होतं का?
व्यवस्थित. हां, पहिल्यांदाच.
अरे वा, मस्तच. आणि ती एवढ्या लवकर सेवेत आली, किती छान ना ताई.
हां, मग ते हां, तीच की तिनं पण सगळं दादांना फोन करून सगळं म्हणजे तिनं पण सगळं पारायण वगैरे केली ती. 9वा महिना लागला तिनं, ते करणार आहे अनुभव नंतर.
हं.
आता सध्या बाळ बारकं आहे ना, आता 10-12 दिवस झाले त्याला.
हो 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 हो. नाही, खूप छान, खूप छान ताई.
हां, मग ते
मी शेअर करते हा.
हां. नाही, मला अजून लय अनुभव शेअर झाले ते. मी प्रयागराज हां, प्रयागराजला गेल्यापासून तुम्हाला अनुभव शेअर करायचं म्हणते.
सांगा सांगा ना मग. अच्छा, हा सांगा.
तर काय मला पण वेळ भेटेल ना तुम्हाला व्हायला.
हा हा. हा, बरोबर.
मी एक स्वामींनी 108 पारायण माझ्याकडनं करून घेतली स्वामी चरित्राची.
अच्छा. हा हा हा.
हां, ती बारक्या मुलाच्यासाठी चाललंय ना, त्याच्या नोकरीसाठी.
हो हो हो.
हां, मग ती पारायण केली. मग ती पारायण करताना स्वामींनी मला अशी म्हणजे भरपूर प्रचिती दिली.
हं,
ही पुण्यतिथी होती का त्या दिवशी मग पारायणाला बसली होती.
हं.
तालुक्याला जायला लागते. मग तिथे बसली पारायणाला.
हं, हं.
मग त्या दिवशी शेवटच्या 7व्या दिवशी मग मी पण घरी पुरणपोळी करून स्वामींना नैवेद्य ठेवलं होतं. सकाळपासून तिकडे जायची पारायणाला आणि संध्याकाळ दुपार व्हायची मला घरी यायला. मग संध्याकाळी नैवेद्य दाखवलं स्वामींना.
बरोबर.
मग त्यावेळेला स्वामींनी त्यातली पुरणपोळी खाल्ली.
हां, हां. हां.
हां, मग स्वामींनी पुरणपोळी खाल्ली एक दिवशी.
वाह!
हां, मग एक दिवशी भजी खाल्लं, भजी ठेवलं होतं, बटाटे भजी ठेवलं होतं.
बापरे!
तुम्हाला फोटो पाठवते मी.
हां, हां,
हां, मग असं म्हणजे सारखं माझं 108 पारायण 3 महिने लागले मला करायला. मग 3 महिन्यात घरी काय असं म्हणजे सगळं पाळणूक करून सगळं केलं पारायण, ती स्वामी घेतलं करून माझ्याकडनं.
हां. हं, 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 हं.
परत गुरुचरित्राची पण 3 पारायण केली घरी.
कुठली, कुठली?
हां, गुरुचरित्राचं पारायण केलं 3.
कुठलं ताई? हां, गुरुचरित्र. हां.
हां, गुरुचरित्र केलं, ती 3 पारायण केली.
हां.
म्हणजे करून घेतली स्वामींनी, आपण काही करत नाही, स्वामीच घेतात आपल्याकडनं करून.
<chuckles> खरंय, खरंय ताई. नाहीतर किती ठरवून बसलं तर किती होतं का?
हां.
ते स्वामींच्या मनात असेल तेव्हाच होतं ते.
हां, नाही. हां, तेच की. आणि परत म्हणजे पारायण चालू असताना सारखं म्हणजे काय काय संकेत, मग ती पण करून मी 7-7 दिवसाचं सारखं स्वामींचं पण केलं, परत म्हणजे मी गुरुचरित्राचं केलं आणि केंद्रात पण एक केलं.
हं. हं, हं, हं.
मग सारखं असं काहीतरी काहीतरी प्रचिती दिले स्वामींनी मला. आणि ज्यावेळेला माझी 108 पारायण पूर्ण झाली ना, त्या दिवशी सकाळी मी लवकर उठले, मग वाचन करून घेतलं आणि मग आपलं सूर्य उगवतो ना, मग त्यावेळेला मी अर्घ द्यायला गेली सूर्याला.
हं, हं. हां, हां. हं. हां, हां, हां.
मग त्यावेळेला मला असं पूर्ण असं लाल भडक सूर्य असं म्हणजे झालं, असं सगळं पूर्ण लाल भडक झालं तिथं.
हं.
आणि मग त्यामध्ये स्वामींचं दर्शन झालं.
अच्छा.
आणि स्वामींचं दर्शन झाल्याबरोबर लगेच असं ती असं मोजलं फुसलं गेलं आणि मला दादांचं, केंद्रे दादांचं दर्शन झालं.
ओह! अरे बापरे!
हां, माझ्या अजून अंगावर काटा आला बघा तुम्हाला सांगताना.
फोटो काढलाय?
नाही फोटो काढला, मला सांगते काय, मी परत अजून एक तांब्या भरून घेऊन गेली आणि म्हणलं तर मला परत नाही दर्शन झालं, परत दर्शन नाही झालं मला एकदाच पहिल्यांदा.
आई गं! बरं. हो.
हां, मग असं दर्शन झालं. परत दिव्यामध्ये असं दादांची पण प्रतिमा, स्वामींची प्रतिमा, तुम्हाला फोटो पाठवते सगळं मी. मग हां, पारायण चालू असताना सगळं असं म्हणजे स्वामींनी सारखं दर्शन दिलं मला.
हो, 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 हो.
दादांचं
किती छान, किती छान ताई.
केंद्रे दादांचं पण दर्शन दिव्यामध्ये.
बघा ना.
आणि हां, म्हणजे असं सारखं म्हणजे रोज एक होती स्वामींची, रोज एक असं काहीतरी दिव्यामध्ये असं मला वाटायचं की आज काहीतरी दिसतंय मला, म्हणजे असं मला वाटायचं मला दिसायला लागलंय म्हणून.
हां. हां.
तर हां, मग ती दिसली की मी लगेच फोटो काढायची.
हां, हां.
तर दादा दिसायचं, स्वामी दिसायचं, केंद्रे दादा स्पष्ट स्पष्ट दिसते असं दिव्यामध्ये.
वाह! बापरे! मला फोटो पाठवा ताई.
हां, आणि परत एक दिवशी भजी खाल्लं आणि साखरेला तर इतक्या मुंग्या ठेवले ना, साखर खडी साखर, तर इतक्या मुंग्या येतात, काळ्या मुंग्या पारायण.
हां, हां, हां.
आणि आता आपण साखर ठेवतो तर अजिबात मुंग्या येत नाही.
नाही. हो, खरं आहे.
पारायणच्या काळात इतक्या भरपूर मुंग्या घरामध्ये येऊन त्या नैवेद्य खायच्या म्हणजे.
वाह!
आणि एक दिवशी तर म्हणजे 7 दिवसाचं पारायण केलं होतं गुरुचरित्राचं, त्यावेळेस पण गोगलगाई घरी आली होती घरात.
हां.
गोगलबाई पण आलते.
बघा.
आणि परत सारखं एक दिवशी तर गोम आली, 2 दिवस असं भिंतीवरच अशी वर चिटकून बसली पारायणच्या काळात.
वाह! हो.
हा हो, खाली उतरलीच नाही ती ना, अशी वरच होती, लई मोठी जाड होती, आपल्या हाताची बोट असते ना
बापरे! हो, हो, हो.
अशी जाड होती ती.
एवढ्या जाड पण असतात गोम?
हो हो, जाड होती. ती पण फोटो काढला मी तुम्हाला पाठवते. मग अशी वरच होती, 2 दिवस होती वर ती, खाली अशी पडली पण नाही खाली, ती एका जागेला थांबली.
हां, हां. बापरे!
पारायण चालू असताना मग म्हणलं स्वामी चालू असतील म्हणलं तरी कशाच्या तरी रूपामध्ये.
हं.
आणि मग सारखं असं पारायण चालू असताना काहीतरी काहीतरी घरी येतच होतं.
<chuckles>
हां, मग ती पारायण ह्यासाठीच केलं मी, बारक्या मुलांना आता एक दोन परीक्षा दिल्या त्या ना.
अच्छा. हां, हां.
त्या दोन परीक्षा दिल्या, त्यातच त्याला यश मिळावं ह्यासाठी माझं.
नाही होईल, सगळं छान होणार ताई. सगळं तुमच्या मनाप्रमाणे होईल बघा.
हां, मग दादा पण तीच, हां, दादा पण तीच म्हणते ते नको काय काळजी करू, सगळं होतं व्यवस्थित. कालच दादांना फोन केलता मी.
अच्छा, अच्छा. हां, हां. काय उचलला का?
हां, ते 12 वाजता. हो, दादांनी फोन मला परत केला की मी केला होता, मग दादांनी बघून लगेच माघारी फोन केला मला.
हां, हां. किती वाजता केलेला ताई?
हं. सकाळी मी 8:45ला केलता.
हां, अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
दादा म्हणले 9ला बंद असते फोन.
हां.
दादांनी तुला मग तेवढं सांगितलं. ते बाळ जरा रात्रीचं झोपत नाही ना बाळ.
बरोबर. हां, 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 हां.
मग ती दादानी म्हटलं का झोपत नाही, तर दादा म्हणले त्याला असं सटवायचं अंगारा लावा म्हणले, काय नाही होतंय.
काय लावा?
रात्री सटवाय सटवाय
सटवाई. हां, हां, हां.
सटवाईचा अंगारा म्हणजे लावा म्हणले तुझ्या नावानं.
हां.
लावल्यावर रात्री आता खूप मुलाचाच फोन आलता, तुमचा फोन येऊन गेला ना, तो मुलाचा फोन आलता, मग तो सांगत होता रात्री काही रडलं नाही म्हणून.
हां. अरे वाह! बघा.
लगेच की दादानी एका शब्दावर सांगितलं लगेच तिकडं बघा किती दादांचा फोन काय काय सांगू तुम्हाला, दादांचा फोन आला ना मला असं म्हणजे काय मी दादांचं तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही
हं. <laughs>
त्यांच्याबद्दल मी शब्दात सांगू शकत नाही एवढं म्हणजे दादांचं हे आहे. दादांचा फोन आला मला फक्त बोलायला सुद्धा काही सुचत नाही, असं एवढं मला हे होते दादांचा फोन आल्यावर
हं. आई गं. बाप नाही खरंच छानच वाटतं आणि दादांबरोबर बोलताना.
बोलायचं काय मला भानगडच नाही. हा, दादा एकदम इतकं छान बोलते, काय सांगायचं तुम्हाला, लय गोड बोलते दादा.
खरं आहे.
बोलत राहावं आणि आपण ऐकत राहावं असं असं.
हो, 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 हो.
मला पण सारखं म्हणते ताई काळजी करू नको, होतंय तुझ्या बाळाचं, नको असं म्हणते.
<chuckles>
मी म्हणते अहो दादा मला त्याच पोराची काळजी आहे तेवढं सारखं म्हणजे देते आता 2-3 वर्ष झालं आता पण मी जी परीक्षा दिली ना MPSCची,
हां. हां, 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 हां.
त्यात एक पहिली परीक्षा पूर्व असते ते झालाय पास, मग आता दुसरी आहे.
पूर्व परीक्षा. हां.
हां, मग दुसरी पण दिली आता त्यांनी त्या दिवशी, मागच्या 2-4 दिवसात झाली परीक्षा त्याची.
हं. वाह, वाह, वाह!
तीच म्हणलं त्यात त्याला हे करावं म्हणून आपलं सारखं स्वामींच्याकडे असते, करून घेते स्वामी माझ्याकडनं पण.
हां, स्वामी करून घेतात. खरं आहे.
हां, तीच त्याच लेकराची तेवढी काळजी.
<chuckles> खरं आहे.
ते पण करते, दादांनी दिलंय त्याला पण सेवा करायला, मग दादा करते ती.
हो ना.
बोललेत ना दादा तर नक्की होणारच ताई.
हां हां हां.
आणि एवढी स्वामींची सेवा करतात तुम्ही तो मग ते सगळं होणार, सगळं मनासारखं होणार ताई.
तेच की. आणि तुमचं पण आवाज लय छान असते. तुमच्यामुळे तर मी स्वामी सेवेत आले बघा.
<laughs>
तुमच्यामुळे स्वामी सेवेत आले मी.
हो.
तुमचा अनुभव ऐकून ऐकून आणि असं उदास जरी वाटलं ना तर तुमचा आवाज ऐकला तर इतकं भारी वाटतंय, म्हणजे आपलं जर उदासपणा ते निघून जाते.
हां. <chuckles>
मी सारखं तुमचाच अनुभव ऐकत असते.
हो. अ?
तुमचाच अनुभव ऐकत असते सारखं मी.
<laughs> आणि सत्य आहे ना ताई, आपल्या चॅनलला सगळे सत्य अनुभव आहेत लाईव्ह अगदी.
हां, दिवसभर चालू.
काहीच खोटं नाहीये त्याच्यात.
हां, हो बरोबर. हां, बरोबर आहे की. काही सुद्धा म्हणजे
आणि जो करतो सेवा त्याला खरंच स्वामी अनुभव देतात आणि देतातच.
तेच की मग. मला भरपूर स्वामींनी अनुभव दिले बघा भरपूर. मी आता त्या सुनासाठी केलं एवढं स्वामींना सारखं आत्मविश्वास मला सारखं वाटायचं की स्वामी मला डिलिव्हरी व्हायच्या आधी सुद्धा मला असं स्वप्नात असं स्वामी यायचं, दादा यायचं आणि असं फोटोमध्ये पण उठले बघा त्या.
हां. हां.
तर मी
हो.
असं ते पाठवलं होतं एक रामताई आणि अर्चनाताई माहिती आहे तुम्हाला, त्यांना मी फोटो पाठवलं होतं. तर त्या म्हणल्या खरंच बाई दादांना तुम्ही काय तिथं नेऊन ठेवलंय म्हणलं.
हां.
मी म्हणलं अहो दादा तर तुमच्या घरी यायचे, आमच्या दिव्यात तर दिसते आम्हाला, तुम्ही लई नशीब आलाय म्हटलं, आम्ही नाही एवढं.
<laughs>
तेच की. त्यांना पण मी लगेच आलं ना प्रतिमा दादांची लगेच पाठवते त्या म्हणल्या, हो मी त्यांना आधी म्हणते.
हो. पाठवा, पाठवा मला. हां. हां, मी शेअर करते हां ताई.
हां तेच की. हां चालतंय.
श्री स्वामी समर्थ ताई.
तुमचा पण हां, श्री स्वामी समर्थ.
मस्त वाटलं. कधीच चाललं होतं.
हां तेच की.
<chuckles> हां, चालेल.